नमस्कार, आत्ता आपण आहोत कन्नड. अय इथे यान मारते असं कन्नड नाही काय?
आणि आम्ही आता आहे समृद्धी महामार्गावर. आमच्या ड्रायव्हरला ह्योच रस्ता माहित आहे. मग आमच्या ड्रायव्हरना गाडी फिरवली इकडं. आम्ही निघालो आता या महामार्गाला शिर्डीला.
बर, आता भेटूया पुढच्या.
चक्क चक्क मला ड्रायव्हर केले बरं का ड्रायव्हर. नमस्कार, आत्ता आपण आहोत कन्नड. अय इथे यान मारते असं कन्नड नाही काय? कन्नड गाव आहे हे, जळगाव जिल्ह्यातलं चाळीसगाव तालुक्यातलं हे कन्नड गाव आहे. मला वाटतं कन्नड तालुका आहे. आणि हा घाट बघा, हे अवघड घाट आहे. आणि ह्या घाटातून आम्ही आत्ता निघालो आम्ही साईबाबांच्या दर्शनाला. देवमचं शूटिंग होतं बाप्पा फिल्मचं सेकंड शेड्यूल, ते कंप्लीट केलं आहे आज. काल म्हणजे काल रात्री फायनली देवमच्या फिल्मचं पूर्ण रॅपअप झालेलं आहे. आणि शिवाजी लोटन पाटील आणि सगळ्या बाप्पा फिल्मचा आम्ही निरोप घेऊन आज सकाळी प्रस्थान करतोय कराडच्या दिशेने. हा घाट अतिशय अवघड, म्हणजे लोक म्हणतात की घाट खंडाळ्याचा घाट वगैरे जसे आहेत आपले, त्या पद्धतीनं हा कन्नडचा घाट अवघड घाट म्हणतात इकडं खानदेशमध्ये. बघूया आता कसं कसं दाखवतो पुढं तुम्हाला.
समृद्धी.
हा झालं समृद्धी.
समृद्धी महामार्ग. आता आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून शिर्डीला जाणार आहोत. आत्ता आम्ही निघालेलो आहोत. आम्ही आत्ता चाळीसगाववरून आलो आणि आता समृद्धी महामार्गाला जॉईन झालेलो आहे. आणि आता छत्रपती संभाजीनगर टू शिर्डीला म्हणजे मुंबईला जाणार, म्हणजे आता मी शिर्डीला जाणार आहे समृद्धी महामार्ग. हा समृद्धी महामार्ग सुरू झालेला आहे. कसं वाटतंय देवम वगैरे बघा देवम?
भारी वाटतंय.
समृद्धी महामार्गावर पहिल्यांदाच आला तुम्ही?
हो.
म्हणजे फॉरेनमध्ये असलं का वाटतंय ना?
फॉरेनला जायचं आहे.
खूप छान. म्हणजे फॉरेनला जायचं आहे असं समजा आता फॉरेनमध्ये आहे.
हो.
समृद्धी महामार्ग हा फॉरेनमध्येच असल्यासारखा आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं समजा की आता तुम्ही फॉरेनमध्ये आहे. आता आपण जॉईन होणार आहे. आता हे राऊंड बघा आणि ह्याचा वापर कसा केलाय बघा. इथं तळं बनवलंय बघा, म्हणजे ह्या मधल्या वेस्टेज जागेचा वापर करून, कारण इथलं जे पाणी सगळं जे येणार आहे त्या पाण्यामध्ये शेततळं बनवलंय, तर त्या पाण्याचा वापर शेतीसाठी केला जाऊ शकतो भविष्यामध्ये. आता आपण एंट्री करतोय. असा गोल राऊंड बघा, ह्यो गोल राऊंड दाखव. खूप छान गोल राऊंड आहे असा.
हो ना, आजारी, सॉरी.
कर.
लय भारी शेत.
थांब तिकडे.
नमस्कार मंडळी, अहो आलोय आम्ही फिरायला हो. चला मग, आम्ही कुठं आहे तुम्हाला जर ओळखत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही आता आमच्या मम्मीची मुलाखत घेऊया. कसलं भारी झाड आहे बघा इथं.
नकली.
चला आपण मुलाखत घेऊया.
हा.
तर आपण आता मुलाखत घेणार होतो आणि आपल्याला एक असा बळीचा बकरा गावलेला आहे आणि त्याची आपण मुलाखत घेऊया. आता आपण फिरायला निघालोय, मग तो रस्ता ते कसं वाटतंय, काय दिसतंय हे सगळं आपण त्या बकऱ्याला विचारूया आणि बघूया तो आज आपल्या मुलाखतीचा बळीचा बकरा बनतोय का नाही. चला तर मग आपल्या मुलाखतीला आपण जॉईन होऊया.
नमस्कार,
तुमचं नाव?
ओम प्रवीण पाटील.
माझं नाव पुष्पा पाटील.
बर, तुम्ही आता कुठे निघालाय?
आम्ही आता समृद्धी महामार्गावरून निघालोय.
आम्ही निघालोय नाशिकला आणि आम्ही आता आहे समृद्धी महामार्गावर. त्याचं नाव समृद्धी दिलंय खरं, पण सगळीकडे झाडच आहेत.
तर मग
आम्हाला काय अजून हॉटेल बिटेल तसलं काय दिसलं नाही.
बर, मग तुम्हाला काय वाटतंय की मग ह्या महामार्गाचं नाव काय द्यायला पाहिजे होतं मुख्यमंत्र्यांनी?
दिलंय चांगलं समृद्धी, सगळीकडे समृद्धी आहे, पण इथं जरा माणसं बिनसं काही दिसना झाले, ती हॉटेल बिटेल काय दिसना. आम्हाला तर लागल्या भूक, पण आता काय करायचं, समृद्धी बघत बघत जायचं शिर्डीला.
ओ हा, पण ते झालंय कसं, पाऊस कमी आहे ना इकडं, म्हणून ती जरा झाडं बिडं लावलेली आहेत. मग तुम्हाला या रस्त्याबद्दल काय वाटतंय की म्हणजे हे ना आपल्या म्हणजे चांगलं केलंय का मुख्यमंत्र्यांनी? आपला प्रवास सुखदायक केलाय का?
रस्ता तर एकदम टॉपचा आहे, विषयच नाही.
ओ अहो, आपला मुख्यमंत्री स्टॉप आहे.
कसं आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडला गाड्या आहेत, ती सगळं आहे, व्यवस्थित चाललंय. ऍक्सिडेंटचं प्रमाण काही नाही दिसत इथं, त्याच्यामुळे रस्ता तर आवडला, समृद्धी वाटते.
म्हणजे ती बातम्या बितम्या फेक चालली ती का समृद्धी महामार्गावर ऍक्सिडेंट होती ती?
आम्हाला तर अजून दिसला नाही काय ऍक्सिडेंट, पण बघूया पुढं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का तुम्हाला?
तसं नाही हो, म्हणजे असं रस्ता चांगला आहे, ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करायला चांगली येते.
हा बर, ओके. मग तुम्ही आता ह्या महामार्गावरनं तुम्ही जाण्याचा निर्णय का घेतला? तुम्हाला दुसरा पण रस्त्याचा मार्ग होता ना?
कसं आहे, आमच्या ड्रायव्हरला ह्योच रस्ता माहित आहे, मग आमच्या ड्रायव्हरना गाडी फिरवली इकडं, आम्ही निघाला तर या महामार्गाला शिर्डीला.
बर,
आता भेटूया पुढच्या ब्लॉग.
चक्क चक्क मला ड्रायव्हर केले बरं का, ड्रायव्हर. हा.
आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जय श्रीराम.
आज आपण आलेलो आहोत फिरायला आणि आपण याची आज मुलाखत घेत आहोत. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव देवम पाटील आहे.
तुम्ही आज कुठे निघालेला आहे?
आम्ही शिर्डीला निघालेलो साईबाबांच्या दर्शनाला.
ओके, मग तुम्ही आता कुठे निघालेला आहे?
साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीला.
बंद प्रश्न विचारल्यामुळे ते बरोबर सांगतो.
मग तुम्हाला कसं वाटत आहे?
मला खूप छान वाटत आहे.
रस्ता कसा वाटत आहे?
मला खूप छान रस्ता भारी वाटत आहे.
तर ह्या अशा वेगवेगळ्या इथं समृद्धी महामार्गावर कलेला वाव दिलेला आहे मला वाटते. हे बघा.
श्री साईराम. आज शिर्डीमध्ये आहे, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि आता प्रसादासाठी आलेलो आहे. माऊली, माऊली, प्रसादासाठी आम्ही आलेलो आहे. साईंचा प्रसाद आज घेणार आणि प्रवासाला परत सुरू करणार. देव, कसं वाटतंय?
छान वाटतं.
दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं माऊली?
मस्त.
हो, दर्शन कसं झालं पाटील? दर्शन कसं झालं?